santosh ladda यांच्या घरी दरोडा टाकून अमोल खोतकरनं दिलेलं 22 तोळे सोनं रोहिणीनं तुळशी वृंदावनात लपवून ठेवल्याची अपडेट कळतेय. शिवाय कुंडीत तिनं जिवंत काडतुसं देखील पुरून ठेवली होती. तुलसी वृंदावनमध्ये सोनं तिनं कशा प्रकारे लपवून ठेवलं होतं याचा केवळ ABP माझावर एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट आपण पाहणार आहोत. तरी महत्वाची अपडेट येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये santosh ladda यांच्या घरावर मोठा दरोडा पडला होता. त्यात आरोपी अमोल खोतकरनं दिलेलं 22 तोळे सोनं रोहिणीनं तुळशी वृंदावनामध्ये लपवून ठेवल्याची अपडेट कळतेय. शिवाय यासोबतच तिनं या सोन्यासोबत काडतुसं देखील पुरून ठेवली होती. या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत krishna tende आपले प्रतिनिधी. कृष्णा, आपण पाहतोय 22 तोळे सोनं रोहिणीने तुळशी वृंदावनात लपवून ठेवलं, पण सोबतीला जिवंत काडतुसं देखील पुरून ठेवली होती.
आपण व्हिज्युअलमध्ये पाहतो आहोत की लड्डांच्या घरी जी सर्वात मोठा छत्रपती संभाजीनगरमधला दरोडा पडलेला होता त्यातलं 22 तोळे सोनं ज्याचा एन्काउंटर झाला होता ते अमोल खोतकरच्या बहिणीकडे मिळालंय आणि तिने कसं तुळशी वृंदावनामध्ये हे लपून ठेवलेलं होतं हे देखील आपण पाहतो आहोत. पोलिसांनी तपास केला त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की त्या भागातल्या काही ज्या आहेत त्या या ठिकाणी ओल्या आहेत तर काही त्याला पाणी घातलेलं नाहीये. आणि हा विषय बळावल्यानंतर त्या कुंड्या ज्यावेळेस काढायला आले त्यावेळेस दोन कुंड्यामध्ये, एका कुंड्यामध्ये 4 जिवंत काडतुसं तर दुसऱ्या कुंडीमध्ये 3 जिवंत काडतुसं ठेवली होती. आणि हा संशय बळावल्यानंतर पुढे तुळशी वृंदावन देखील त्यांनी पाहिलं तर त्यामध्ये बांगड्या लपून ठेवलेल्या होत्या, पुरून ठेवलेल्या होत्या आणि त्या देखील शोधण्यात पोलिसांना यश आलंय. आणि यानुसारच rohini khotkar हिला काल अटक करण्यात आलेली होती आणि ही रोहिणी amol khotkar जो मुख्य आरोपी आहे ज्याचा एन्काउंटर झाला आहे त्याची ही बहीण आहे आणि तिने कशा पद्धतीनं सोनं लपून ठेवलेलं होतं हे केवळ ABP माझावर तुम्ही पाहत आहात. आणि पोलिसांना 22 तोळे सोनं शोधायला यश आलंय, मात्र अद्यापही जवळपास 3.75 किलो सोनं शोधणं हे पोलिसांसमोरचं आव्हान आहे. आणि आरोपी किती हुशार आहेत आणि कशा पद्धतीनं हे थोडं थोडं सोनं ठेवलंय दृश्यांमधून होत.
हो हो कृष्णा, पण आपण पाहिलं 22 तोळे सोनं ही काही कमी अमाऊंट नाहीये, खूप मोठं सोनं आहे. 22 तोळे सोनं तिने लपवून ठेवल्याचं पाहतोय आपण, पण तिच्याकडे जिवंत काडतुसं देखील सापडलेली आहेत. पोलिसांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे?
पोलिसांचं म्हणणं असं आहे की ही जिवंत काडतुसं अमोल खोतकरचीच या ठिकाणी आहेत आणि त्यांनी ही लपून या कुंड्यांमध्ये ठेवलेली होती. आणि याच अमोल खोतकरकडे 2 रिव्हॉल्वर देखील होत्या, ज्यातनं एक रिव्हॉल्वरमधून त्यांनी पोलिसांवरती गोळीबार केला आणि त्यामुळे त्याचा एन्काउंटर करण्यात आलेला होता. आणि ही काडतुसं देखील अशाच प्रकारच्या गुन्ह्यामध्ये वापरण्यासाठीच लपून ठेवलेली होती आणि सोनं मात्र रोहिणीने लपून ठेवलं होतं हे पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट झालंय. मात्र पुन्हा एकदा हे तेच सांगतो की अजून बरंच सोनं शोधणं बाकी आहे. श्रुती.
बर कृष्णा, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.